G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन परिसरामध्ये कुकडीचे पाणी शेतकऱ्यांना मिळाले नाही म्हणून रस्ता रोको आंदोलनाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते व माजी सरपंच युवराज हाके यांनी दिला होता. मात्र यानंतर उपजिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, कुकडी विभागाचे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि आंदोलनकर्त्याची आज दिनांक बारा तारखेला कोळवडी कुकडी कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली. यावेळी पुढील आवर्तनामध्ये राशीन परिसरातील सर्व चाऱ्यांना पाणी सोडण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले आणि तसे लेखी निवेदन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव जाधव तसेच परी परिटवाडीचे दादासाहेब काळे, रामदास मोहिते व ग्रामस्थ आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कुकडी विभागाचे अधिकारी श्री धावडे कुलकर्णी आणि पोलीस विभागाचे राशीन येथील पी एस I Shri Mulik याचप्रमाणे प्रांताधिकारी, तहसीलदार या सर्वांनीच यामध्ये पुढाकार घेतला होता.
युवराज भाऊ हाके, करपडीचे माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्ते. कुकडीचं उन्हाळी आवर्तन सुटलेलं असताना आम्ही शेतकऱ्यासह लेखी निवेदन कुकडी अभियंता व प्रांतसाहेब व तहसीलदार साहेब व पोलीस स्टेशन दिलेलं असताना आ- आम्हाला पाणी पाण्याची शेतकऱ्याची मागणी असताना पाणी यांनी आम्हाला रोटेशनप्रमाणे सर्व गावांना मिळालेलं नाही, गावं वंचित राहिली. हे पा आमच्या चिलवडी चारी व मकाई चारीला वंचित ठेवण्याचा प्रयत्न हा जाणून बुजून अनेक वर्षापासून केला जात आहे. ह्या ह्या या मागं काय काय षडयंत्र आहे हे सर्वसामान्य शेतकरी व जनता हतबल झालेले आहे. ह्या ह्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही नंतर अधिकाऱ्यांना रस्ता रोकोचं निवेदन दिलेलं असताना दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीसला तर रस्ता रोको केलेला असताना तर आम्ही प्रांतसाहेब, डेप्युटी कलेक्टर व तहसीलदार साहेब यांनी आम्हाला कुकडी अभियंता आम्हाला लेखी आश्वासन दिलं व आम्ही ते रस्ता रोको निवेदन त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही स्थगित करण्यात आले. जर आम्हाला आम्हाला त्यांनी लेखी असं लेखी आश्वासन दिलेलं आहे, कुकडी अभियंता यांनी, धायगुडे साहेब असतील, कुलकर्णी साहेब असतील व इतर अधिकारी व व आम्ही सर्व शेतकरी त्यांना त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांना भेट घेऊन व त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे. जर आमच्या ह्या निवेदनाला चिलवडी चारी व मकाई चारी व आमच्या करपडीच्या पाझर तलावापर्यंत जर पाणी नाही आलं तर आम्ही इथून पुढं आंदोलन इतकं तीव्र करू की शेतकऱ्यासह अधिकारी व सर्व अधिकाऱ्याला ह्या गोष्टीचा जाब विचारला जाईल. आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं असताना पुढील येणाऱ्या आवर्तनामध्ये आम्हाला रोटेशनप्रमाणे पाणी देण्याचा त्यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळं आम्ही हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. जर आम्हाला इथून पुढं पाणी नाही आलं तर आम्ही शेतकऱ्यासह शेतकऱ्याचा त्यांनी अंत पाहू नये एवढं शेतकरी तीव्र झालेला आहे.
सामाजिक कार्यकर्ते युवराज हाके यांनी आश्वासन दिल्यानंतर आज होणारे रस्ता रोको आंदोलन स्थगित केले आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.